हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आणि परत एकदा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही सगळे अगदी मस्त असाल. मी मजेत आहे आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आज आहे सॅटर्डे आणि आजच्या पूर्ण दिवसाचं मी माझं रुटीन शेअर करणार आहे. तर आत्ता सध्या मी घरी एकटी आहे. रियांश स्कूलमध्ये गेला आहे, त्याच्या एक्झाम्स चालू आहेत, तर तो साडेबारा वाजेपर्यंत येतील. आणि अश्विनही त्याच्याच स्कूलमध्ये गेलेत न्यू इयरची ॲडमिशन घेण्यासाठी आणि बसच्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या करायच्या होत्या. मीच जाणार होते, पण आणखी एक त्यांचा मित्र आहे, ते दोघंजणं मिळून स्कूलमध्ये गेलेत. सो मला आता आरामात माझी कामं आवरता येईल, कारण रियांश येईपर्यंत माझी सगळी कामं झाली पाहिजे असं मी डिसाईड करत असते, तरी एखादं काम काही ना काही सुटूनच जातं. आणि सॅटर्डे संडे म्हटला की किचनमध्ये तर काम असतंच असतं, पण इतरही कामं बरेच असतात. तर चला मग सुरुवातीलाच खूप बोलले. जर तुम्हाला माझ्या डेली रुटीनचे ब्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज मला कमेंट करून तसं सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता उन्हामुळे बाल्कनीत बसणं जरा कमी झालं आहे, फक्त केस वाळवण्यासाठी, आणि रात्रीची छान गार हवा असते तर कधीकधी रात्री बसलं जातं. तर आता मी छान आंघोळ झालेली आहे आणि केस धुतले आहेत. प्रत्येक चार ते पाच दिवसानंतर हेअर वॉश करावाच लागतो आणि परतची जी ट्रीटमेंट केली त्यानंतर त्यांनी जो शॅम्पू दिलेला आहे तोच यूज करते आणि हेअर सिरम लावून घेतलं, जे मी नेहमी स्ट्रिक्सचं यूज करत होते. त्यानंतर आज अश्विनला घाईघाई जायचं होतं आणि ते दोघं बाहेरच ब्रेकफास्ट करणार होते, त्यामुळे मग मी काही स्वतःसाठी ब्रेकफास्ट बनवला नाही. मी जे घरी फ्रूट्स आणलेले तेच मी खाते आहे. आणि आरामात एकटं असलं की कधी कधी निवांत वाटतं, पण एकटं असलं की तेव्हा म्हणजे तेवढंच एकटं एकटंही वाटतं, घरात माणसं पाहिजे असतात. तर आज सॅटर्डे स्पेशल लंचमध्ये बनवणार होते आंब्याचा रस, पुरी आणि मस्त व्हेज दम बिर्याणी मला बनवायची होती, पण खूप जास्त एकत्र होत आहे असं अश्विन बोलले, म्हणून एवढं सगळं नाही, फक्त व्हेज दम बिर्याणी बनवणार आहे. रस पुरी किंवा मग चपाती उद्या बनवेल, कारण खूप जास्त खरंच एकत्र होऊन जाईल सगळं एकाच दिवशी. आणि त्यासाठी मला आता सगळ्यात पहिले तांदूळ मी भिजत टाकते. मी घेतलेत बासमती तांदूळ आणि इथे काही व्हेजिटेबल्स घेतले आहेत. ॲक्च्युली मागच्या शनिवारीच, येस मागच्या शनिवारी की शुक्रवारी, शुक्रवारी नाही, शुक्रवारी शिवरात्री होती, शनिवारी आम्ही बिर्याणी बाय किलोमधून बिर्याणी मागवलेली. बिर्याणी खूप छान होती, पण आम्हाला कमी पडली आणि ती बिर्याणी ना अशा पॉटमध्ये येते मातीच्या, तर हे पॉट मी छानपैकी स्वच्छ असं घासून घेतलंय आणि मी पण ठरवलं की आज जो दम देईल तो या अशा मातीच्या पॉटमध्येच देईल. देऊन बघते की कसं होतं तर. आणि भाज्यांमध्ये मी घेतलं आहे फरसबी, मटर, गाजर, स्वीट कॉर्न बेबीकॉर्न पाहिजे होते पण नाही आहेत, it's okay. आणि फ्लावरच्या जागी मी घेतली आहे ब्रोकली, कारण ब्रोकलीचा मी तुम्हाला सांगितलं की खूप जास्त झाली आहे. त्यानंतर एक छोटासा बटाटा. तर सगळ्यात आधी आता या गोष्टी मला मॅरिनेट करून ठेवायच्या आहेत, ते करते. तांदूळही भिजत टाकते आणि त्यानंतर मग पूजा करते, म्हणजे पूजा करेपर्यंत हे सगळं छानपैकी रेडी होईल. रेडीमेड बिर्याणी मसाला मी वापरणार नाही आहे, त्या जागी असे थोडेफार मसाले भाजून घेतले, ज्यामध्ये जिरं, धने, इलायची, लवंग, काळी मिरी आणि दोन ते तीन लाल मिरच्या घेतल्यात आणि मिक्सरमध्ये छान ते वाटून घ्यायचं आहे कोरडंच. त्यानंतर मॅरिनेशनसाठीची तयारी, तर सगळ्यात आधी ज्या व्हेजिटेबल्स कट केलेल्या आहेत त्या टाकून घेते. यामध्ये तुम्ही अजूनही व्हेजिटेबल्स टाकू शकता, फ्लावर ॲड करू शकता. त्यानंतर तुमच्या आवडीची अजून कुठली व्हेजिटेबल असेल तर तीही टाकू शकता. लसूण अद्रकचा पेस्ट नाही तर मी ग्रेट करून ते घातलं आहे, तुमच्याकडे पेस्ट असेल तर ते घाला. त्यानंतर दही घातलं आहे आणि थोडेफार स्पायसेस घालायचे आहे. जो आपण मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे तो तर घालायचाच आहे, पण त्यानंतर थोडीशी हळद, तिखट, तुम्हाला जर तिखट बिर्याणी लागत असेल किंवा तिखट, अ, जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त घालू शकता. मी खूप कमी घेतलं आहे कारण रियांशमुळे मग तो भात जास्त तिखट लागतो त्याला. त्यानंतर गरम मसाला घातला आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. यावर तुम्ही लिंबूही घालू शकता, पण लिंबू मी सगळ्यात शेवटी घालणार आहे. आणि सगळ्यात शेवटी, अ, कोथिंबीर टाकून छानपैकी मिक्स करून कमीत कमी अर्धा तास हे मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. तांदूळ ही अर्धा तास भिजत ठेवला होता. त्यानंतर पाणी उकळायला घेतलं, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं, मीठ घातलं, थोडेफार खडे मसाले घातलेत आणि त्यानंतर जो आपण धुवून स्वच्छ धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो घालायचा आणि एटी टू नाईंटी पर्सेंट तांदूळ आपल्याला तिथेच शिजवून घ्यायचा आहे. तर अर्धा तास झाला होता. त्यानंतर आता पुढची तयारी, तर कांदा मी स्लाईस कापून घेतलेला आहे आणि तेल आणि तूप घालून त्यामध्ये तो छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, अ, परतून घेतला आहे. तो काढून घेणार आहे कारण सगळ्यात शेवटी हा कांदा मी घालणार आहे. तर त्याच तेलात आपण जो मॅरिनेशन केलेला आता व्हेजिटेबल्स आहेत ते घालायचे आहे. मॅरिनेशन खूप महत्त्वाचं असतं, त्यानंतरच त्याची चांगली टेस्ट येते. आणि हे सगळे व्हेजिटेबल्स तेलामध्ये परतून घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे म्हणजे सगळे व्हेजिटेबल्स छान शिजतील. तर जवळपास दहा ते पंधरा मिनिटात सगळे व्हेजिटेबल्स शिजून जातात. मसाला जर थोडासा कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे आणखी मसालेही घालू शकता. मला तेवढा फार मसाला नको होता म्हणून तुम्हाला व्हेजिटेबल्स जास्त दिसत आहेत. तर व्हेजिटेबल्स शिजलेत. आता आपल्याला दम बिर्याणीला दम द्यायची तयारी करायची आहे. तांदूळही मस्त शि झाला आहे, कांदा रेडी केला आहे आणि मी हे, अ, येलो फूड कलर टाकून ते पाणी आहे ते तयार केलं आहे आणि साईडला तूपही घेतले. तर चला आता जे मातीचं पॉट होता त्यामध्ये दम द्याय द्यायचा आहे. तर सगळ्यात आधी मातीच्या पॉटमध्ये तेल किंवा मग इथे तूप, फक्त तूप तुम्ही घेऊ शकता. तर मी तेल आणि तूप दोन्हीही वापरते प्रत्येक वेळी.
त्यानंतर आता लेअर टाकून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आधी व्हेजिटेबल्सची लेअर टाकून घेतली, त्यानंतर राईसची लेअर टाकून घेणार आहे. त्यानंतर राईसवर थोडंसं तूप घालायचं आहे, जो येलो फूड कलर तयार केलेला आहे तो घालायचा आहे आणि त्यानंतर पुदिनाचे पत्ते असतील तर ते घाला, त्यामुळे खूप छान सुगंध आणि टेस्ट येते. आणि परत एक आपल्याला अशीच लेअर तयार करायची आहे. तर लेयर्स टाकून झाल्या आहेत, त्यानंतर झाकण ठेवलं आहे आणि वाफ जाऊ नये म्हणून मी अशी थोडीशी कणिक मळून घेतलेली आणि ती साईडला लावून घेतली, म्हणजे यामधून वाफ जाणार आणि छान शिजेल. तर एकीकडे मस्त बिर्याणीला दम लावून झालेला आहे आणि मागच्या वेळी जी बिर्याणी बाय किलोमधून आणलेली बिर्याणी ती कमी पडली, कारण हा पॉटच छोटा आहे, तर आम्हाला तिघांना कमी पडलेली, म्हणून आता भात आणि जे व्हेजिटेबल्स आहेत त्या उरल्या आहेत. आणि तसंही रियांश व्हेजिटेबल्स कमीच खातो, मग त्याच्यासाठी हे असं वेगळं करते, त्यात नुसतं असा भात ॲड करते आणि हे जस्ट मिक्स करते. सगळं तयार आहे, रियांशही आलाय, आता फक्त अश्विनची वाट बघतोय. आणि इतकी घाई झाली आहे ना खायची, भूकही खूप लागली आहे, कारण सकाळी आज फक्त फ्रूट्स खाल्ले होते, दही नाही आहे एक्स्ट्राचं, मी कोशिंबीरचीही तयारी करून ठेवली आहे, कांदा कापून सगळं रेडी आहे. फक्त आता अश्विन येतील की लगेचच हे घेते आणि बघते.
मम्मा
सगळ्यात पहिले मला बघायचं आहे की कसं झालं आहे. टेस्ट तर मला माहिती आहे की म्हणजे चांगलीच असेल, पण ते कसं शिजलंय, त्यात झालंय का व्यवस्थित, दम लागलाय का हे बघायचं आहे. काय
मम्मा आताच उघड ना.
नाही, पप्पा आल्यानंतर. हा वो मेरा है, थांब थांब थांब, चा, चाकू लेके आना तो. थांब बेटा, चाकू नाही काढू, तसं पूर्ण तुकडे तुकडे होतील त्याचे,
याला काढून दे.
त्याला नको काढू,
हाथ हटा दे वहां से, दूर हो जा.
थोडंसंच काढावं लागेल.
आता बघ लागले असतं.
हम्म हाथ देखना.
हाँ, आज हमने बच बच के किया था सैटरडे.
सैटरडे है. बताओ. वाह, इसमें वो डाला है केसर?
सरक. कुठलीही गोष्ट मनापासून केली की ती चांगलीच होते, मग तो स्वयंपाक असू देत किंवा मग इतर कुठलीही गोष्ट असू देत. तर बिर्याणी आज मला खरंच खूप खायची इच्छा होती आणि अगदी मनापासून केली, इतकी छान झाली आहे, सुगंधच खूप छान येत होता. त्यानंतर कलर तुम्ही बघा, लेयर्स खूप म-, मस्त आले आहेत आणि पाहता क्षणीच जेव्हा वाव निघतं ना तेव्हा समजून जायचं की खूप मजा येणार आहे खायला. तर आम्हा सगळ्यांना भूक लागलेली की वेट करत होते की कधी ते बघायला मिळेल. खाण्यापेक्षा कशी दिसते ते महत्त्वाचं असतं कधी कधी. तर छानपैकी सगळ्यांनी वाढून घेतलं आणि रियांशला मी त्या तिच्या त्याच्यासाठी जी वेगळी केली होती ती दिलेली, पण त्याला तो कलर बघून ती बिर्याणी खायची इच्छा झाली. तर जो येलो येलो पार्ट होता फक्त राईसचा तो मी त्याला काढून दिला. म्हणजे त्यालाही ना डोळ्यांनी जे बघतो आपण त्यानंतरच ती खायची इच्छा होते असं झालेलं. तर छानपैकी आता आम्ही आमची बिर्याणी एन्जॉय करतो आहोत. जशी तुम्हाला रेसिपी सांगितली त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि मातीची भांडी आजकाल विकत मिळतात, तर ती आणून तुम्ही त्यामध्ये राईस बनवण्यासाठी किंवा मग असा दम लावण्यासाठी त्याचा यूज करू शकता. खरंच खूप छान टेस्ट येते मातीच्या भांड्यामधली, जो सुगंध येतो ना तो अप्रतिम असतो, तर नक्की ट्राय करा. संध्याकाळ झाली आहे आणि आता मी किट्टीसाठी रेडी होते आहे. तर पाच मिनिटात झटपट होणारा मेकअप मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी माझं फेवरेट मॉइश्चरायझर लावून घेतलं पॉन्ड्सचं. त्यानंतर आज मी मनीष मल्होत्रा म्हणजेच माय ग्लॅमचं प्रायमर लावून घेणार आहे. अगदी थोडंसं प्रायमर. या प्रायमरची क्वालिटी मला जशी पाहिजे तशी मिळाली नाही. काही प्रॉडक्ट इतके छान आहेत माय ग्लॅमचे, लिपस्टिक खूप छान आहेत, पण प्रायमर त्यानंतर बी बी क्रीम किंवा मग काजळ मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तर इथे मी सी सी क्रीम लावणार आहे. सगळीकडे डॉट डॉट्स लावून घेतले आहे पूर्ण चेहऱ्यावर आणि डॅब डॅब करून ते छानपैकी सेट करून घेणार आहेत. डॅब डॅब केल्याने छानपैकी सेट होते आणि जर डार्क सर्कल असेल तर तिथे तुम्हाला एक्स्ट्रा थोडंसं लावायचं आहे. त्यानंतर मायग्लॅमचं कॉम्पॅक्ट हे चांगलं आहे, याबद्दल काहीच शंका नाही आहे. खूप जास्त लाईट होत होता म्हणून मी वरचा लाईट बंद केला, म्हणजे तुम्हालाही कळेल की कसं सेट झालं आहे किंवा कसा दिसतोय मेकअप. तर इथे मी मायग्लॅमची काजळ पेन्सिल यूज करते आहे, जी मला आवडत नाही. माझी शुगरची पेन्सिल दिसत नव्हती म्हणून मी ही यूज करते आहे आणि खूप जास्त घासावं लागतं आणि व्यवस्थित लागत नाही. शुगरची जी पेन्सिल आहे ती अगदी स्मूथली लागते आणि वरच्या साईडने तर अजिबातच लागत नव्हतं. डोळ्यात खूप पाणी येत होतं आणि जो मेकअप केला तोही खराब होण्याचे चान्सेस असतात. जर तुमच्याही डोळ्यात असं काजळ लावताना पाणी आलं किंवा मग वरच्या साईडला आपण जेव्हा लावतो तेव्हा पाणी येतं, तर असं कॉटन बड घ्यायचं आणि असं एकदम डोळ्याच्या म्हणजे तिथे ठेवायचं, तर जे काही पाणी येतं ते कॉटन बड सोक करून घेतं आणि त्यानंतर मग मेकअप खराब होत नाही आपला. तर छोटीशी अशी ही टीप. त्यानंतर आयब्रोज सेट करून घेणार आहे. आयब्रोचं जे हे छोटेसं पॅलेट आहे ते अगदी खूप मस्त आहे आणि खूप स्वस्तही आहे. कधीतरी त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि ब्लशच्या जागी जे आयशॅडो पॅलेट आहे त्यामधून आज मी ब्लश लावणार आहे. मला इतका आवडतो हा ऑरेंज कलरचा जे आयशॅडो आहे ते ॲज अ ब्लश म्हणून मी लावते, खूप सुंदर दिसतो. तर इथे ऑलमोस्ट माझा मेकअप झालेला आहे, फक्त लिपस्टिक आणि हायलायटर लावायचं राहिलं आहे. तर ऑलमोस्ट मी रेडी झालेली आहे आणि हेअरस्टाईल मला काहीतरी वेगळी करायची होती पण उशीर झाला आहे. आणि छान असे बीट्स लावलेले आहे. खूप दिवसापासूनचे मी बीट्स आणून ठेवलेले, बऱ्यापैकी बीट्स आहे यामध्ये, असे पण आहेत पण लावायलाच होत नाही. असं वाटतं की कुठे लावून जायचे, कसे दिसतील. पण ठीक आहे, आता किटी आहे आणि सगळ्या म्हणजे मैत्रिणीच आहे तर. आणि सगळ्या शेवटी आता हे मनीष मल्होत्राचं लिपस्टिक लावते आणि त्यानंतर थोडंसं हायलायटर लावणार आहे. That's it.
तर अशी छानपैकी रेडी झालेली आहे. आणि बीट्सचं मला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, कारण लहान मुली वगैरे घालतात. आता मी घातले तर I don't know कोण काय म्हणेल, पण ठीक आहे जाऊ दे, कोण काय म्हणेल त्याच्यापेक्षा मला घालायचे होते हे इम्पॉर्टंट. आणि आजच्या किटीचा किटीची थीम आहे जंपसूट. हा ॲक्च्युली प्रॉपर जंपसूट नाही आहे, पण आता मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी माझं काही ड्रेस कलेक्शन शेअर केलेलं, त्यातही हा ड्रेस होता आणि हा ड्रेस मी अजूनपर्यंत कुठेच घातलेला नाही आहे, कारण हा ड्रेस मला थोडासा टाईट होता, आत्ता तेवढा टाईट होत नाही आहे. तर अशा प्रकारे हा जंपसूट नाही आहे, पण म्हणजे जंपसूट किंवा डंगरी याला म्हणता येईल, प्रॉपर असा जंपसूट नाही आहे, पण ठीक आहे. माझ्याकडे जो दुसरी डंगरी होती ती मी बरेचदा घातलेली आहे, हा घातला नव्हता म्हणून घातला आहे आणि छान वाटतंय मस्त. छान अशी हेअरस्टाईल केली, नाहीतर मग मी अशी पोनी बांधून असे म्हणजे बड्स काढणार होती, पण ठीक आहे, असंही छान दिसतंय. तर चला मग आता जाऊया किटीला. असा होता पाच मिनिटात झटपट असा मेकअप मस्त दिसतोय आणि कम्फर्टेबलही आहे, म्हणजे खूप असं थोपलंय असं वाटत नाही आहे, अगदी लाईट वेट वाटतंय. चला.
अरे चला.
सोच सोच के कर रही है.
तिला वाटलं तो इझिली येईल, तोच लेट लावतोय, पळतो इकडे इकडे चला. अरे पळाला.
नहीं होगा, नहीं होगा, अरे नहीं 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 नहीं, छोटा मत लो.
होगा होगा होगा.
स्टॉप.
ए स्टार्ट तो होने दे.
हाँ किया किया.
हो गया किया.
देखा कितनी घाई है इसको.
कॉइन थोड़ा बड़ा रख ले.
चला चला लिंबू चमचा वाले.
कॉइन बड़ा रहता तो कैसे होता?
चला चला
अरे नहीं आ रहा है कोई.
छोटा है कॉइन.
चला चला. अरे लिंबू चमचा.
छोटी चम्मच दो. मुझे लग रहा है कॉइन में ही है.
नीता. एक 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 एक.
ए वो आउट हो गया है. हाँ वो नीचे आ गया है.
हाँ
ठीक आहे ना, नंतर बघते.
चलो स्टॉप.
ए तुम्हारा और मेरा एक सेम था.
हो गया. चार चार चार.
मेरा साढ़े तीन नहीं.
किटीची सगळ्यात जास्त मजा असते ती म्हणजे गेम्स आणि ड्रेस कोड तर आता फॉलो होतात नाही होत ती वेगळी गोष्ट आहे. आणि आजचा स्नॅक्स एकदम भारी होता, पाणीपुरी सगळ्यांच्या आवडीची, मन भरून सगळ्यांनी खाल्ली. आणि त्यानंतर आता घरी आलो आहे. घरी आल्यानंतर जेवणाचं जसं बिर्याणी उरलेली, त्यानंतर मी सँडविचेस बनवून दिलेले आणि मला काही ब खायचं नव्हतं. त्यानंतर रियांशचा अभ्यास वगैरे घेतला, सगळं सेट झालेलं आहे, किचनचंही आवरून झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटी जो काही हलका फुलका मेकअप केला होता, हेवी मेकअप असू देत किंवा हलका फुलका असू देत, तो आपल्याला क्लीन करायचा असतो. तर मी इथे क्लिन्झर घेतलं आहे, छानपैकी मसाज केली आहे आणि कॉटननी रब करून पूर्ण मेकअप काढून घेतला आहे. त्यानंतर फेस वॉश करून night Routine कधी ॲलोवेरा जेल असतं तर कधी मॉइश्चरायझर असतं, तर मॉइश्चरायझर लावून घेतलं. मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्ही छान डोळ्यांची मसाज करू शकता, पूर्ण चेहऱ्याची मसाज करू शकता, छान वाटतं. आणि रात्री झोपायच्या आधी केसही विंचरत जा, म्हणजे काय होतात जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि त्यामुळे छान राहतात केस. तर असे थोडेसे केस ओढायचे म्हणजे पोर्स ओपन होतात. तर सगळ्यात शेवटी मी माझं जे काम होतं, मला काही गोष्टी किंवा काही पॉईंट्स लिहून ठेवायचे होते तर ते लिहून ठेवते आहे. आणि अशी दिवसाची एंडिंग होते. रियांशचा अभ्यास झाल्यानंतर त्याला खूप झोप आलेली, अश्विन खाली वॉक करायला गेलेले, मला काहीच करायला नव्हतं म्हणून मी माझे पॉईंट्स लिहत बसली, म्हणजे पुढच्या व्हिडिओसाठी किंवा पुढच्या कामांसाठी मला ते उपयोगात पडतील. तर असं होतं आजचं माझं सॅटर्डेचं बिझी रुटीन. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि आवडत असतील तर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग उद्या घेऊन येते एक परत नवीन छानसा व्लॉग. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.